नमस्कार, मी परमेश्वर वाकडे. आपण पाहत आहात हाबाडा आपल्या बीडचा, आणि मी चर्चाही करतोय बीडच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकसभेची. आपण पाहतोय की या वेळच्या ज्या लोकसभा आहेत त्याला कुठेतरी जातीय रंग देण्याचा प्रयत्न जो आहे होत असताना दिसतोय आणि तशा पद्धतीची चर्चा घडवून आणण्याचा प्रयत्नसुद्धा होत असताना आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये दिसतोय. मग अशा परिस्थितीमध्ये जेव्हा आपण पाहतोय की बीड जिल्हा जो आहे, आजपर्यंतचा इतिहास जो आहे, लोकसभेच्या अनेक निवडणुका या ठिकाणी झालेल्या आहेत. वेळोवेळी आपण पाहतोय की बीडकरांनी जे आहे अशा कुठल्याही जातीमध्ये अडकून न पडता बाहेरचे होते, म्हणजे जिल्ह्याच्या बाहेरचे लोक होते, अगदी नाना पाटील असतील, आपण पाहतोय की ते या ठिकाणी येऊन लढलेले आहेत आणि त्यांना सुद्धा या जिल्ह्यानं जे आपण पाहतोय की भरघोस असं मतदान केलेलं आहे, विकासाच्या मुद्द्यावर केलेलं आहे. आपण पाहतोय की या ठिकाणी परांजपे, रामचंद्र परांजपे म्हणून या ठिकाणी अल्पसंख्याक असणारे परांजपे सुद्धा या ठिकाणी निवडून आलेले आहेत. रखमाजी पाटील असतील, द्वारकादास मंत्री असतील, त्यांच्या जाती जर पाहिल्या तर त्यांना कुठलाही म्हणजे बॅकग्राऊंड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही जातीय. मग अशी लोकं जी आहेत बीड जिल्ह्यानं निवडून दिलेली आहेत, खूप मोठ्या फरकानं निवडून दिलेली आहेत हे पहा. त्यामुळं या जिल्ह्याला कुठंतरी जातीय रंग देण्याचा किंवा इथलच्या लोकसभांना कुठेतरी जातीय रंग देण्याचा जो प्रयत्न होतोय तो कुठेतरी चुकीचा आहे हे सांगण्याचा प्रयत्न या व्हिडिओतून करतोय. कारण आपण पाहतोय की नाना पाटील असतील, द्वारकादास मंत्री असतील, रखमाजी पाटील असतील, सयाजीराव पंडित असतील, आपण पाहतोय की केशर काकू आहेत. केशर काकूंचा जिल्हा म्हणून हा जिल्हा ओळखला जात होता. त्यांची जर आपण जात पाहिली तर कुठेही आपल्याला शोधून मिळणार नाही, अगदी खूप कमी लोक आपल्याला या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतील. म्हणजे सांगण्याचा हा उद्देश आहे की या जिल्ह्यानं कधीही जातीय उमेदवार पाहून मतदान केलेलं नाही. अगदी पुढेही आपण पाहतोय केशर काकूंच्या नंतरही जयसिंगराव गायकवाड असतील, स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे असतील, आपण पाहत ही जातीय उमेदवार म्हणून कुठेही मतदान केलेलं नाही आहे. तर एक विकासाचा चेहरा किंवा नेत्यावरची असणारी भावनिकता असू द्या, या मुद्द्यांना लक्ष देऊन आपण पाहतोय की आजपर्यंतच्या लोकसभा इतिहासामध्ये बीडच्या बीडकरांनी मतदान केलेलं आहे. परंतु या दहा वर्षामध्ये जेव्हापासून आपण पाहतोय की स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांचं देहावसान होतं आणि तिथून मात्र पुढं आपण पाहतोय की या निवडणुकांना कुठेतरी जातीय रंग देण्याचा प्रयत्न जो आहे मोठ्या प्रमाणामध्ये होत असताना आपल्याला पाहायला मिळाला. तरीही तो हाणून पाडला, वेळोवेळी बीडकरांनी हाणून पाडला. आपण पाहतोय की एवढ्या मोठ्या लीडनं प्रीतमताई निवडून येत आहेत म्हणजे कुठल्या एका विशिष्ट जातीच्या जीवावर येत नाही आहेत. किंवा आपण पाहतोय की पंकज पुढे आपण दुसऱ्यांदा त्या प्रीतमताई निवडून येत आहेत, त्यावेळेलाही जाती रंग देण्याचा प्रयत्न केला असला तरीही लोकांनी हाणून पाडलेला आपण पाहिलेला आहे. म्हणजे आजपर्यंतच्या इतिहासातल्या जेवढ्याही लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत त्या कुठेही बीड जिल्ह्यामध्ये जातीय उमेदवार म्हणून कुठेतरी निवडणुका झाल्यात असा प्रकार आपल्याला पाहायला मिळाला नाही आणि इथून पुढेही तसं होणार नाही. परंतु जे चित्र आज उभा केलेलं आहे ते चित्र आपण पाहतोय की कुठेतरी मराठा समाज अपक्ष निवडणुका लढतोय आणि म्हणून तुम्ही या निवडणुकांना जातीय रंग देण्याचा जर प्रयत्न करत असाल तर तो सपशेल खोटा आहे. कारण याच्या मागची कारणं अनेक मी सांगणार आहे. पहिली गोष्ट हे जाणून घेतलं पाहिजे की जरी समजा म्हणजे मराठा समाज आरक्षणाच्या मुद्द्यावर जर स्वतंत्र निवडणूक लढवण्याचा प्रयत्न करत असेल तर तो स्वतःच्या हक्कासाठी करतोय, हेच आपल्याला या सगळ्या व्हिडिओमधून सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि कुठल्याही जातीय मुद्द्यांना लक्षात घेऊन कुठेही बीडमध्ये निवडणुका झालेल्या नाहीत. तसं झालं असतं तर आजपर्यंतचे जे काही खासदार झालेले आहेत ते ते तसे झाले नसते, जा एकाच विशिष्ट जातीचे झाले असते. परंतु तसं आपल्याला बीडच्या राजकारणात पाहायला मिळालेलं नाही. आजचा जो रोष आहे, आजचा जो समाजाचा भडका आहे तो का होतोय, तो आक्रोश का आहे, हे जाणून घेण्याची तयारी जी आहे राजकारणी ठेवत नाही आहेत. आपण पाहतोय की जी मॅच्युरिटी जी आहे पूर्वीच्या राजकारणामध्ये होती ती आजच्या राजकारणामध्ये दिसून येत नाही आहे. अगदी छोट्या छोट्या कारणावरून जाती जातीमध्ये वाटण्याचा जो प्रयत्न होतोय तसा जर झाला असता तर आपण पाहतोय की अगदी आत्ताचे सुद्धा आमदार जे आहेत मराठा आमदार बीड जिल्ह्यामधले ते सगळे मुंडे फॅमिलीसोबत आहेत, म्हणजे सत्ताधाऱ्यांसोबत आहेत, आपण पाहतोय. मग तसं असतं तर मग ते जातीमध्येच आले असते ना. आपण पाहतो एवढा आरक्षणाचा लढा झाला, सर्व मराठा समाजाची खंत होती की जे आमदार आहेत मराठा आमदार त्यांनी कुठंतरी बोललं पाहिजे. परंतु बीडमध्ये झालेल्या ह्या सगळ्या म्हणजे आरक्षणाच्या लढ्याला सुद्धा बीडमधल्या आमदारांनी पाठिंबा किंवा कुठेही तशा पद्धतीचं रोडवर किंवा एखाद्या मीडियावर येऊन ते बोलले नाहीत. ही खंत जी आहे ही सुद्धा मराठा समाजामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे. ही औदासीन्यता जी आहे ही खूप मोठ्या प्रमाणात आहे. आणि म्हणून राजकारण्यांनी यांच्याकडे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला का की का हे होत आहे, का घडत आहे, हे कुठेही शोधण्याचा प्रयत्न आताचे राजकारणी करत असताना दिसत नाही आहेत. ते कुठल्याही जातीचे असू द्यात, ते कुठल्याही पंथाचे असू द्यात. परंतु जेव्हा लोकसभेच्या निवडणुका येतात, जेव्हा मराठा समाज कुठंतरी निवडणूक लढण्याचा प्रयत्न करतोय, त्यावेळेला मात्र तुम्ही जातीय रंग जर देत असाल तर तो साफ चुकीचा आहे. आपण पाहतोय हा सगळा आक्रोश जो आहे त्याच्या मागचं कारण काय हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. त्याचे काही मुद्दे मी मुद्दाम म्हणजे मी त्याचा सर्वे केलेला आहे पहा, म्हणजे नेमकं कारण काय आहे जाणून घेण्याचा सर्वे केलेला आहे, त्यातून आलेले आउटपुट्स आहेत ते मी तुमच्यासमोर मांडतोय की हे नेमकं हा आक्रोश जो आहे नेत्याबद्दलचा किंवा समाजाचा आक्रोश आहे का निर्माण झालेला आहे, का असं वाटतंय की या नेत्यांना सोडून आम्हाला लढा म्हणजे लढायला हवं आणि सत्ते सत्तेमध्ये आपण कुठंतरी जायला हवं असं लोकांना का वाटतंय, याच्या मागचं कारण मी तुम्हाला सांगतोय की आपण पाहतोय की या दहा वर्षामध्ये पूर्वीपासून आपण पाहतोय की विकासाचे मुद्दे पाहूनच म्हणजे लोकसभा निवडणुका व्हायच्या, परंतु या दहा वर्षामध्ये कुठेतरी भावनिक, कुठेतरी धार्मिक मुद्द्यावरनं ह्या निवडणुका लढल्या जायच्या सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि मग आपण पाहतोय की विकासाचे मुद्दे कुठेतरी समोर दिसत नाही आहेत. या ठिकाणी आपण पाहतोय की जे अधिकारी वर्ग आहे बीड जिल्ह्यामध्ये येणारा, त्यांच्याकडूनही मोठ्या प्रमाणामध्ये त्रास जो आहे अनेक समाजाला होत असताना दिसतोय. त्याच्यासाठी त्यांनी उपोषणं केलेली आपण पाहतोय. ही उपोषणं जी आहेत ही करावी लागण्याची वेळ इथलच्या राजकारण्यांनी का येऊ द्यावी हा प्रश्न आहे. आपण पाहतोय की विम्याचा प्रश्न आहे, वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या योजना जी आहेत त्या योजनांचा प्रश्न आहे. खूप मोठेपणा वाटायचा की या ठिकाणचे जे आहेत बीडमधले मोठे नेते आहेत, परंतु शेतकऱ्यांपर्यंत तशा पद्धतीच्या योजना ज्या आहेत कुठेही आलेल्या आपल्याला पाहायला मिळत नाही आहेत. आणि आपण पाहतोय की बीड जिल्ह्याला जो लेबल लावलेला आहे हे लेबल सुद्धा मजुरांचा जिल्हा म्हणून आहे, ऊसतोड मजुरांचा जिल्हा म्हणून जे लेबल लागलेलं आहे आणखीही ते पुसलं गेलेलं नाही आहे. याला कारण काय आहे याचा शोध राजकारण्यांनी घ्यायला हवा. हे न घेता आपण पाहतोय की त्याला जातीय रंग देण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणामध्ये होत असताना दिसतोय. आपण पाहतोय की या जिल्ह्यामध्ये कुठलेही प्रकल्प आलेले नाही आहेत, मग ते जलप्रकल्प असू द्यात, काही प्रकल्प आहे त्याचा फायदा जिल्ह्याला नाही आहे, त्यांना बाहेरच्याच जिल्ह्यांना त्याचा फायदा होतोय. कुठलंही म्हणजे आपण पाहतोय की जी म्हणजे जलशेती जी व्हायला हवी तशा पद्धतीची शेती जी आहे या ठिकाणी होत नाही आहे. आपण पाहतोय की सगळा डोंगराळ भाग आहे. अशा परिस्थितीमध्ये हा बीड जिल्ह्यातला जो नायक आहेत, लोक आहेत, ते जगत आहेत. अशा परिस्थितीत सुद्धा जर समजा कुठल्याही सुधारणा होत नसतील, कुठल्याही योजनाचा लाभ होत नसेल आणि जेव्हा आपण पाहतोय की हा तरुण जो आहे प्रत्येक समाजातला, तो तरुण कुठंतरी मग शिक्षणामध्ये संधी शोधायचा प्रयत्न करतो की शिक्षण घेऊन आपण कुठंतरी नोकऱ्या केल्या पाहिजेत, याकडं कल जो आहे बीड जिल्ह्याचा वाढतो. त्यावेळेला मात्र शिक्षणात सुद्धा संधी मराठा समाजासारख्या समाजाला मिळत नाही. धड शेतीमध्येही उत्पन्न निघत नाही, उत्पन्नाला भाव मिळत नाही आणि अशा परिस्थितीत त्याला शिक्षणातही संधी मिळत नाही आहे, नोकऱ्यामध्ये संधी मिळत नाही आहे. जो संघर्ष आहे तो संघर्ष करूनही आपण पाहतोय की ज्या अडचणी पुढे येतात त्या अडचणींना सामोरे जाण्याचं बळ मराठा समाजामध्ये राहत नाही, कारण का आर्थिक परिस्थिती हलाखीची असते आणि ही सगळी परिस्थिती जी आहे ही कुठंतरी लढायला भाग पाडते. या सगळ्या समस्या कुठेतरी राजकारण्यांनी जाणून घ्यायला हव्यात, परंतु तशाच पद्धत तिकडं मात्र लक्ष जात नाही. आणि आपण पाहतोय की याला कुठंतरी जातीय रंग देण्याचा प्रयत्न होत असताना दिसतोय. आज आपण पाहतोय की मराठा समाज खूप मोठ्या प्रमाणामध्ये एकत्र झाला आणि तो लढा देत असताना दिसतोय. त्याचा एक स्वतंत्र लढा म्हणजे आरक म्हणजे स्वतंत्र म्हणजे अपक्ष म्हणजे उमेदवार उभा करण्याचा त्याचा जो प्रयत्न आहे, त्याला कारण म्हणजे या ठिकाणच्या राजका राजकीय नेत्यावरची जी औदासीन्यता जी आहे ना ती आहे, हे जाणून घ्यायला हवं. आणि आपण पाहतोय की हा लढा जो आहे, मी मी सांगितलं ना तुम्हाला पहिल्यांदा की त्याच्या तशा पद्धतीची मी एक प्रश्नावली तयार केली की नेमके कोणते मुद्दे प्रभावी ठरतात. यामध्ये सर्वात मोठा प्रभावी मुद्दा जो आहे आपण पाहतोय की या ठिकाणी विकास कामं नसल्यामुळं सगळ्यांना असं वाटतं की आरक्षण असायला पाहिजे आणि आरक्षणासाठीचा हा लढा होतोय. मराठा समाजाचा लढा दुसरा तिसरा कुठला नसून आरक्षण मिळालं पाहिजे, आम्हाला शिक्षणामध्ये संधी मिळाली पाहिजे, आम्हाला नोकऱ्यामध्ये संधी मिळाली पाहिजे, यासाठीचा हा लढा आहे. आणि म्हणून पाहतोय आपण की मोठ्या प्रमाणामध्ये आंतरवाली सराटीमध्ये समाज एकत्र झालेला दिसतोय आणि बीडमधून सुद्धा तशा पद्धतीची निवडणूक लढवण्यासाठी तो प्रयत्न करतोय आणि आपले हक्क, आपले अधिकार आपण कशा पद्धतीने लढून आणायची यासाठी तो प्रयत्न करतोय. अशा या लढ्याला जर आपण जातीय रंग देत असाल तर आधी आपण शोधलं पाहिजे की नेमकं आपल्याकडून चुका काय होत आहेत. मी पहिल्यापासून सांगितलेलं आहे की या ठिकाणी येणारे जे प्र प्रशासकीय अधिकारी त्या जिल्ह्यामध्ये ते सुद्धा सर्वसामान्यांना त्रास देतात, त्यासाठी सुद्धा आंदोलन करावं लागत आहेत की त्यांच्या बदल्या करण्यासाठी सुद्धा. आपण पाहतो विम्याचे प्रश्न, शेतीचे प्रश्न, प्रक स्वतंत्र प्रकल्पाचे प्रश्न, हे सगळे जे आहेत, जेव्हा बाजूचे जिल्हे आपण पाहतो नांदेड, लातूर, त्यावेळेला बीड जिल्हा जो आहे या जिल्ह्याच्या तुलनेत जो आहे खूप मागे आपल्याला दिसतोय. याची प्रगती करण्यासाठी कुठलाही प्रयत्न न होता केवळ जर तुम्ही घराणेशाहीवर किंवा भावनिक मुद्द्यावर जर तुम्ही निवडणुका लढवत असाल, जर तुम्ही मराठा विरुद्ध वंजारा समाज उभा करून जर अशा पद्धतीच्या निवडणुका जर लढवत असाल तर अशा निवडणुका ज्या आहेत बीड जिल्ह्यातल्या सर्वसामान्य नागरिकांना पसंत नाही आहेत. आणि म्हणून मी दिलेल्या प्रश्नावलीमध्ये हे मुद्देसुद्धा जे आहेत त्यांनी खारिज केलेले आहेत. आणि सगळ्यात स्ट्रॉंग मुद्दा जो आहे तो बीड जिल्ह्यासाठी आरक्षणाचा मुद्दा समोर येतो. कारण का आपण पाहतोय की बीड जिल्हा हा डोंगराळ आहे, या ठिकाणची शेती जी आहे ती सौम्य आहे आर्थिक उत्पन्नाच्या बाबतीमध्ये, या ठिकाणी कुठलेही उद्योगधंदे नाही आहेत, या ठिकाणी शासनाच्या योजना ज्या आहेत त्या कुठल्याही राबवल्या जात नाहीत व्यवस्थितपणे, शासकीय अधिकारी जे आहेत ते या ठिकाणी व्यवस्थित काम करत नाही आहेत, कुठेतरी म्हणजे त्रास देत असताना दिसत आहेत. ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर जे आहे या ठिकाणचा सर्वसामान्य मतदार जो आहे तो त्रासलेला आहे. आणि या त्रासलेल्या भूमिकेतून आपण पाहतोय की स्वतंत्र अपक्ष उमेदवार देऊन लढण्याच्या भूमिकेत आहे. अशा या भूमिकेला आपण जातीय रंग देऊ शकत नाही. तर या पाठीमागचा शोध पाहिजे की नेमकं कुठल्या चुका आमच्याकडून होत आहेत, कशा पद्धतीनं बीड म्हणजे जिल्ह्यामध्ये सलोखा निर्माण होईल, मग तो जाती असेल धार्मिक असेल. आपण पाहतोय की भलेही तुम्ही धर्म आणि देवधर्माचा आणि किंवा राम मंदिर वगैरे हे मुद्दे उभे करत असाल, परंतु या मुद्द्याला सुद्धा गौण आता स्थान बीड जिल्ह्यामध्ये दिसते. कारण का समोर जो आहे पोटापाण्याचा प्रश्न आहे, अस्तित्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणून आपण पाहतोय की सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे या ठिकाणचा मराठा समाज जो आहे किंवा इतर आपण पाहतोय की ओबीसी समाजामध्ये सुद्धा ज्या सर्वसाधारण जाती आहेत त्यांच्या एक नाव्ही समाजाचा मुलगा, मी त्याच्याकडं कठीण करत असताना तो बोलत होता की जरांगे पाटलामुळं आम्हाला आमचे अधिकार कळाले, आम्ही त्याचे पाय धुवून पिऊ म्हणाले. मी म्हणलं असं कसं काय बोलतोयस, अरे ओबीसी तर म्हणजे विरोधात आहे असं दाखवतात. नाही नाही म्हणाले, आम्हाला हे सुद्धा माहीत नव्हता की ओबीसीमधल्या काही जाती ज्या आहेत, सांगतो सर्वसामान्य, की आम्हाला माहीत नव्हतं की आम्हाला उभा राहायला अधिकार असतो, आम्हाला म्हणजे घरकुल असतात, आम्हाला ओबीसीच्या ज्या योजना आहेत त्या आमच्यासाठी असतात, हेच माहीत नव्हतं. ज्या वेळेला कळालं की ओबीसीमध्ये सुद्धा आपल्याला ह्या सगळे हक्क अधिकार आहेत, त्यावेळेला तो असं म्हणाला की मी दुसऱ्या वेळेला आता सरपंच पदासाठी उभा राहणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगतोय की आता ही लढाई जी आहे ही प्रस्थापितांच्या विरोधातली लढाई आहे, हे लक्षात घ्या. ही कुठल्या जाती धर्माच्या विरोधातली लढाई नाही आहे, सर्वसामान्याच्या न्याय हक्काची लढाई आहे. हा फक्त ट्रेलर आहे. आता फक्त अपक्ष लोकसभेचा उमेदवार उभा राहतोय, हा फक्त ट्रेलर आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आमदारकीला या ठिकाणी प्रस्थापित आमदारांच्या विरोधात मराठा समाजाचे उमेदवार असणार आहेत, हे लक्षात घ्या.
किंवा इतर जिल्हा परिषदांना तीच परिस्थिती असणार आहे. जे हे नेते आहेत ज्यांनी कुठलंही सहकार्य आंदोलनाच्या संदर्भामध्ये केले नाही आहे, मराठा समाजाच्या लढाईमध्ये त्यांनी कुठलाही सहभाग घेतलेला नाही, या सगळ्या प्रस्थापित नेत्यांच्या विरोधात, भले ते दादा असतील, काका असतील, मामा असतील, त्यांच्या विरोधातला लढा मराठा समाज जो आहे बीडमधला तो करतोय आणि तो सर्वसामान्य बहुजन समाजाला, ओबीसीमधल्या अनेक ज्या पीडित जाती आहेत त्या जातींना सुद्धा घेऊन तो लढतोय आणि येणाऱ्या कालावधीमध्ये हे चित्र आपल्याला पाहायला मिळणार आहे. तेव्हा मग त्या आमदारक्या असतील, त्या पंचायत समिती असतील, त्या ग्रामपंचायती असतील, त्या जिल्हा परिषदा असतील, सगळीकडं चित्र जे आहे हे पुढं आपल्याला पाहायला मिळणार आहे. तेव्हा याला जातीय रंग देण्याचा प्रयत्न करू नका. ही लढाई जी आहे ही सर्वसामान्यांची लढाई आहे, अस्तित्वाची लढाई आहे. आता मराठा समाज उमेदवार देईल नाही देईल, कोणाला उभा करेल, कोणाला पाठिंबा देईल हा पुढचा प्रश्न आहे. परंतु आजच्या स्थितीमध्ये जे काही जातीय रंग देण्याचा प्रयत्न जे प्रस्थापित लोक आहेत ते मुद्दाम जाणीवपूर्वक मीडियाच्या माध्यमातून करत आहेत, त्याला कुठंतरी रोख मिळावा म्हणून हा व्हिडिओ या ठिकाणी बनवलेला आहे. आपल्याला या व्हिडिओच्या संदर्भामध्ये आपल्या प्रतिक्रिया काय आहेत नक्कीच आपण कळवाव्यात आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करावा आणि जास्तीत जास्त शेअर पण करावा. धन्यवाद आणि सबस्क्राईब पण करावा. धन्यवाद.